एक आगळा वेगळा विचार घेऊन समाज परिवर्तन करण्याच्या दृष्टिकोनातून माननीय हंकारे सर आपल्या मुरुड शहरामध्ये आज आलेले आहेत.
हे पोरानो, हे माझ्या लेकरानो, आज पळत पळत घरी जायचं आणि त्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची, कारण बापाची किंमत त्या पोराला विचार. ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय बघ. फक्त 5 मिनिट ऐका, जीवनाचं सत्य सांगून जातो. साला कुठल्या पुस्तकाच्या पानावर तुला हे वाचायला मिळणार नाही बघ. कुठल्या विद्यापीठामध्ये तुला शिकवलं जाणार नाही. पोरी, हे पोरी ऐका, बापाची किंमत त्या पोराला विचार ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय बघ. कधीतरी एखाद्या अनाथ आश्रममध्ये जायचं, 6-7 वर्षाचं पोरग हातामध्ये थाळी घेऊन भात खात बसलेलं असतं. त्या पोराच्या कानात हळूच विचारायचं, हे बाळा तुझ्या बापाचं नाव काय रे? हे हातातली थाळी फेकून देतं, तोंडातला भात काढून टाकतं आणि ते पोरग म्हणतं, मला आई पण नाही आणि मला बाप पण नाही. माझ्या आईनं कधी मला घास भरवला नाही, माझ्या बापानं कधी मला अंगा खांद्यावरती खेळवलं नाही, मला आई पण नाही आणि मला बाप पण नाही. नका विचारू मला माझ्या आईचं नाव. हे 2 दिवसाचा होतो, यांना सापडलो, इथंच मोठा झालो, रोज वाट बघतोय कोणीतरी येईल का, हळूच मला मिठी मारत माझ्या कानात मला सांगल का, ए बाळा मीच तुझी आई रे, मीच तुझा बाप रे. कशी दिसत असेल माझी आई, कसा असेल माझा बाप. हे हे पोरानो, बापाची किंमत त्या पोराला विचार. हे बापाची किंमत त्या पोराला विचार ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय बाप. तुमचा बाप ज्या वेळेला सणासुदी दिवशी, तुमचा बाप ज्या वेळेला सणासुदी दिवशी तुम्हाला कपड्याच्या दुकानामध्ये घेऊन जातो, त्यावेळेला सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं पोरानो, कारण तुमच्या पाठीमागं साला तुमचा बाप उभा आहे. सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं. ज्या वस्तूला तुम्ही हात घालाल ती वस्तू तुमची होते पोरानो. ए एखाद्या महागड्या वस्तूला जरी हात घातला तरी सुद्धा बाप म्हणतो, दाद्या, ए दीदी, आवडलाय काय रे शर्ट, उचल, पैशाचं मी बघतो. अरे मला मिळालं नाही, तुम्हाला मिळालंच पाहिजे. हे पोरी, ती प्रत्येक वस्तू तुझी होते, तो प्रत्येक कपडा तुझा होतो. आनंदानं आनंदानं सणासुदीला तुम्ही ते अंगावर चढवून मिरवत.
लपलेला आहे तुझा बाप.
या प्रश्नाच्या तळाला लपलेला या राष्ट्राचा अध्यात्म, या प्रश्नाच्या तळाला लपलेला आहे तुझं आयुष्य. हे पोरा, पळत पळत आज घरी जायचा बाग. ए आणि त्या माऊलीला आता दुसरा प्रश्न विचारायचा. आणि त्या माऊलीला दुसरा प्रश्न का विचारायचा, एका मिनिटामध्ये याचं कारण सांगतो बघ. 25 वर्षापूर्वी तिच्या मस्तकी अक्षदा पडल्या आहे.
25 वर्षापूर्वी तिच्या मस्तकी अक्षता पडल्या. तुझ्या आईचं लग्न तुझ्या बापाबरोबर झालं आणि ज्या क्षणाला तुझ्या आईचं लग्न तुझ्या बापाबरोबर झालं त्या क्षणाला कशाचाही विचार न करता तिनं तिच्या आईला सोडून दिलं, तिनं तिच्या बापाला सोडून दिलं, तिनं तिच्या
माझं घर यायचं, घराच्या अगोदर घराच्या समोरचं ते अंगण मला दिसायचं आणि सगळ्यात अगोदर त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसायचं आणि अंगणात बापाचं चप्पल दिसलं रे दिसलं की लांबूनच मला कळायचं माझा बाप घरामध्ये आहे, माझा आबा घरामध्ये आहे. आणि मग अंगणातूनच मी माझ्या बापाला हाक द्यायची, आबा
आबा. आणि आबा ही हाक माझ्या बापाच्या कानावरती पडताच जेवणाच्या ताटावरचा माझा बाप तुझ्या भावाला भेटायला. आई, माझं वय 1 वर्षाचं होतं, मला सुद्धा अंगा खांद्यावरती खेळवत, मला सुद्धा घेऊन जात होतीस बाप माझ्या आजोळी, माझ्या आजीला, माझ्या आजोबांना, माझ्या मामाला भेटवण्यासाठी. पण आई आता 25 वर्ष उलटून गेली आणि तू आता वर्षातून एकदा सुद्धा तुझ्या माहेरी जात नाहीस ग. का ग आई, का? एक पोरानो, एवढा प्रश्न फक्त त्या माऊलीला विचारा, हंबरडा फोडून रडल, तुझ्या गळ्यामध्ये पडल. हे तिचा तो गरीब बिचारा बाप तिच्या डोळ्यासमोर येईल, तिच्या डोळ्यासमोर ती तिची माऊली येईल. हे अक्का अक्का ताई ताई करत तिच्या माग पुढं फिरणार ते लहान लेकरू, तिचा भाऊ तिच्या डोळ्यासमोर येईल. हंबरडा त्या तिरुपतीच्या चरणावर जरी तुम्ही ओतलेत आणि ते लाखो आणि करोडो रुपये त्या शिर्डी साईबाबाच्या चरणावर जरी तुम्ही ओतलेत तर तो शिर्डीचा साईबाबा आणि तो तिरुपती तुझा गेलेला बाप तुला परत नाही आणून देऊ शकणार. म्हणून तुला सांगतोय, तुझ्या आयुष्यामध्ये साला तुझा एकच देव आहे, ज्या देवाचं नाव बाप आहे साला. आणि तुझ्या आयुष्यामध्ये तुझी एकच देवी आहे, ज्या देवीचं नाव आई आहे. त्या देवीचं नाव आई आहे, त्या देवीचं नाव आई आहे. हा बाप आम्हाला कळाला का नालायकानो? याच बापाला आम्ही लाचार करू लागलो, याच बापाच्या तोंडावर आम्ही थुंकू लागलो. माय बाप केवळ काशी, त्याने न जावे तीर्थाशी. हे सगळं देव देव आम्ही केलं रे नालायकानो, पण घरातला जिवंत देव आम्हाला कळाला नाही रे. आणि जेव्हा आम्हाला घरातला देव कळाला तेव्हा तो आई बाप आणि तो देव भिंतीवरती टांगला गेला. आणि भिंतीवरचा बाप कधी खाली येत नसतो रे नालायकानो. हा?
हे पोरीनो, आईला धमकी देतेस ना का कार्टे निर्लज्जा? मला मोबाईल दे नाही तर मी कॉलेजला जात नाही, मला मोबाईल दे नाही तर मी शाळेला जात नाही, मी आत्महत्या करते, मी मरते, मी अभ्यासच करत नाही. भुकावलेला बाप गए नालायकानो, भुकावलेला बाप जेवणाच्या ताटावर बसतो आणि तुझी आई हळूच म्हणते, अहो ऐकलं का हो, पोरगीला मोबाईल घेऊन द्या हो, नाहीतर काहीतर करून घेईन म्हणती. अगं तोंडातला घास काढता येत नाही म्हणून तुझा बाप कसा तर गिळतो, हातातला घास ताटातच टाकतो. ए आणि ग पोरी, ए भरलेल्या ताटावरून तुझा बाप उठतो की ग पळत पळत एखाद्या मित्राकडे जातो, 5% दे, 3% दे, 10% दे, पण मला कर्ज दे र, मला पैसे दे, पोरगीला मोबाईल घेऊन द्यायचा आहे. ए नालायक हरामखोरानं, तुमच्या हातामध्ये जो मोबाईल आला त्या मोबाईलसाठी तुझ्या बापानं स्वतःला विकलं की ग पोरी. ए हरामखोरानं, त्या मोबाईलवर नको ते चाळे करता, रात्र रात्रभर चॅटिंग करता, कुठला तर कुत्रा तुझ्या आयुष्यामध्ये येतो, अलगद साला तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावतो. ए नालायक, रस्त्यावर कोणी दंगा करायचा नाही रे, शांत. ए पोरी,
कधी त्या बापाची टाच हातामध्ये घेतली का तुम्ही नालायकाना? 50 भेगा पडल्यात बघ तुझ्या बापाच्या टाचला रे हरामखोरानो. सकाळी 5 वाजता अंगावर चादर घेऊन आहे, थंडीमध्ये झोपलेली असतेस ना ग, तेव्हा तुझा बाप कुठल्या तर शेतात पिकाला पाणी पाजत असतो, कुणाच्या तर घरात पेपर टाकत असतो, कुणाचं तर संडास साफ करत असतो, कारण माझ्या लेकराचं शिक्षण आहे. आणि त्या आई बापाच्या तोंडावर तुम्ही हरामखोरानं थुंकू लागला.
हे त्या आई बापाला तुम्ही पोलीस स्टेशनला उभं करू लागला निर्लज्जानं. त्या आई बापाच्या आबरूची लक्तर वेशीवरती टांगू लागला. हे राम प्रभूंचा आहे आदेश आहे पोरी, छत्रपतींचा आदेश आहे. हे ऐक रे नालायक हरामखोरा, ऐक,
या बापाच्या पाठीशी का उभं राहायचं?
एका मिनिटात सांगतो बघ पोरी, आणि मी इथं थांबतो घड्याळ लावून 5 मिनिट ऐक. 2 प्रश्न विचारले आईला, आता मात्र बापाची वाट बघत बसायचं बघ घरी. आणि त्या बापाची वाट का बघायची तुला सांगतो बघ हे नालायक,
त्या बापाची वाट का बघायची?
3 वेळचं अन्न आमच्या ताटात येत रे, आता तू करोडो रुपये कमवतोस रे नालायका,
इस्त्रीला घडी सुद्धा पडू देत नाहीस रे बाप, इस्त्रीची कडे कपडे घालून फिरतोस ना, पण जर तुझ्या बापाला रडायला आलं, ए तुझ्या बापाला जर रडायला आलं, ए तर आंघोळीच्या निमित्तानं तुझा बाप आंघोळीला जातो. ए जर बापाला रडायला आलं तर आंघोळीच्या निमित्तानं तुझा बाप आंघोळीला जातो.
आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुझा बाप हंबरडा फोडून रडतो पोरी. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुझा बाप हंबरडा फोडून रडतो आणि तुझी आई म्हणते, अहो डोळं का लाल झालं? तर तुझ्या आईला ते बिचार म्हणतंय, अगं साबण गेला ग डोळ्यात. ए पोरी, साबण नाही गेला, तुझा बाप हंबरडा फोडून रडला पोरी, तुझा बाप हंबरडा फोडून रडला. लग्न पत्रिका तर लय आनंदानं वाटतंय बघ सगळ्याला, आणि रात्री एकटंच रडत बसतय, कारण लग्न पत्रिकेवरची तारीख त्याला ओरडून ओरडून सांगत असते, या तारखेला या वेळेला तुझं पाखरू भर करून उडून निघून जाणार. हे पोरी, 12.5चा तांदूळ आहे बघ, ए नटून ताटून नवऱ्याबरोबर लग्नाच्या बोहल्यावरती तू उभी आहेस बघ, वाजंत्री वाजवत आहेत, मंगलाष्टका संपलेला आहेत, आनंदाला उधाण आलेला आहे, प्रत्येक जण आशीर्वाद द्यायला तुला लग्नाच्या बोहल्यावरती येत आहे, प्रत्येक जण आशीर्वाद घेत आहे, भेटवस्तू घेत आहे. हे पोरी, नवऱ्याची ओळख तू प्रत्येकाला करून देत आहेस, प्रत्येक जण देणारी भेटवस्तू तू घेत आहेस पोरी. हे आणि त्या लग्न मंडपामध्ये जेवणाच्या पंक्ती उठत आहेत बघ, तिथं मात्र तुझा बाप हसत हसत फिरत आहे. जेवा रे जेवा, पोट भरून जेवा, चला पोट भरून जेवा, अरे कोणी उपाशी जायचं नाही, पोट भरून जेवा. ए जेवणवाल्या, ए अजिबात भ्यायचं नाही बघ, प्रत्येक जण जेवण करून गेला पाहिजे. हे पोरी, हे पोरा, तुझा बाप पैशाचा पुडका घेऊन त्या लग्न मंडपातून फिरत असतो बघ. ए पोरांना तर ते लय हसत हसत म्हणतं, जेवा रे जेवा, पोट भरून जेवा, आपल्या दीदीचं लग्न आहे, ताटात काय ठेवायचं नाही, दोन दोन लाडू दोन दोन जिलेबी घरला घेऊन जावा. हे पोरी, बघता बघता 3 वाजतात बघ, सगळा लग्न मंडप मोकळा होतो, जेवणाच्या पंक्ती सगळ्या उठतात बघ, पाहुणे रावळे जिकडे तिकडे निघून जातात बघ, आणि नवीन आयुष्याची नवीन स्वप्न रंगवत नवऱ्याचा हात धरून, ए नवऱ्याचा हात धरून सासरी जाण्यासाठी जशी लग्नाच्या भोवल्यावरून तू खाली येतेस, त्या लग्न मंडपामध्ये तुझ्यासाठी पहिला हंबरडा
तुझी आई फोडते पोरी.